हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर उन्हाळा म्हणलं की सगळ्यांना एक्साइटमेंट असते ती आंबे खायची. सगळेजण वाट बघत असतात ती आंब्यासाठी. आणि या उन्हाळ्यातली पहिली आमरस थाळी खायला मी चाललो आहे, प्युअर व्हेज आमरस थाळी खायला. चला तर मग बघूया कशी. आणि याचं टायमिंग आहे सकाळी साडे अकरा ते साडेतीन आणि संध्याकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत. तर याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तो यूज करू शकता. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण जाऊ आपल्या थाळीकडे, कारण तुमच्यासारखंच आम्ही पण खूप जास्ती एक्सायटेड आहे आमरस थाळी खाण्यासाठी. तर चला मग बघू काय काय आहे आज आमरस थाळीमध्ये.
आमरस आहे, वरण, कढी, चवळी, बटाटा, पनीर, भेंडी आणि हे तुमचं आपलं सलाद आहे, कोशिंबीर.
हां, कोशिंबीर,
हे तुमचं ढोकळा, कटलेट आहे आणि स्वीट आहे.
ढोकळा,
पुरी नाही,
पुरी आणि पापड.
पुरी.
हम्म. आता आमरस कसा आहे?
आमरस ठीक आहे, म्हणजे खूप जास्त बाहेर नाही आहे.
आरुषला काय आवडलं? चांगलं चांगलं आहे.
भेंडी मस्त आहे,
भेंडी मस्त आहे.
भेंडी मस्त केलेली. बटाटा खाऊन बघतो, बटाटा आहे, बटाटा पण चांगला आहे.
टिक्की.
ठीक आहे,
भेंडी कशी?
भेंडी मस्त आहे, चवळी मस्त आहे, कढी पण मस्त बनवली. चवळी.
आणि दहीवडासुद्धा होता. आणि राईसमध्ये दोन प्रकारचे राईस होते, एक नॉर्मल म्हणजेच स्टीम राईस, प्लेन राईस आणि दुसरा होता मसाला राईस. तर दोन्हीसुद्धा राईस, प्लेन राईस तर नॉर्मल आणि मसाला राईस पण चांगला होता, दहीवडा पण होता. तर जेवण एकूण ओव्हरऑल चांगलं होतं. तर कधीतरी एकदा तुम्हाला ट्राय करायला हरकत नाही. आमरस पण चांगला होता, ठीक होता.
आणि या थाळीची प्राईस आहे तीनशे ऐंशी रुपये. Nigdi Pradhikaran भेळ चौकामध्ये हे हॉटेल आहे, हॉटेल पंचामृत म्हणून. आणि इथून तुम्हाला जर पार्सल हवं असेल तर तुम्ही पार्सलसुद्धा नेऊ शकता, ते सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. मगाशी जो नंबर दिला त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून अजून डिटेल्स हवे असतील तर विचारू शकता. तर मग कसा वाटला तुम्हाला हा छोटासाच व्हिडिओ आमरस थाळीचा? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, एकदा तुम्हाला जर आमरस थाळी खायची असेल तर इथं नक्की व्हिजिट करा. Thank you so much guys.